राज्यामध्ये आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू असताना शरद पवारांनी मोठं विधान केलंय. सध्या महाराष्ट्राचं चित्र वेगळं दिसत असल्याचं शरद पवार म्हणाले. समतेचा विचार अस्थिर होताना दिसत असल्याचं म्हणत सामाजिक ऐक्याची वीण उसवते की काय असं वाटू लागलंय असंही शरद पवारांनी म्हटलंय. तसंच वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण सामाजिक ऐक्य जपू असं आवाहन शरद पवारांनी केलंय. नाशिकमधील कार्यक्रमात शरद पवार हे बोलत होते.
थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसते. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वाटेल ते किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही.